पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे तो फार मोठ्या प्रमाणात उद्भवताना पाहायला मिळतोय. अगदीच खैरेवाडीची जनता जी आहे त्यांच्याशी देखील आम्ही काल बातचीत केली. त्यांनी देखील सांगितलं की पाण्याच्या 4 पाईपलाईन जे आहेत ते फोडलेले आहेत. सोबतच तुम्ही तिथं टँकर वगैरे पाठवताय, काय वाटतं, कसं बघता?
नाही, एकंदरीत खैरेवाडीचा हा जो प्रॉब्लेम आहे तो काही महिने झाले चालू आहे. म्हणजे गेल्या 4-5 महिन्यापासून माझ्या तिथे सातत्याने व्हिजिट चालू आहे. मेट्रोचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा त्यांच्याकडनं जेव्हा पाईपलाईन शिफ्टिंग झाली त्याच्यामध्ये मुळातच थोडे चेंजेस केले गेले आणि त्यानंतर खैरेवाडीतला हा जो एक पर्टिक्युलर टापू आहे, म्हणजे त्या टापूमध्ये हे पाणी तिकडचं एफेक्ट झालं. आणि मुळात प्रॉब्लेम काय होतोय की शिवाजीनगर मतदारसंघामध्ये जेव्हा पाणी जे सोडावं लागतं तेव्हा प्रशासन जोपर्यंत टाकीला हाईट साधारणतः 15 फूट येत नाही तोपर्यंत त्याच्या आधी 15 फूट होत नसल्यामुळे ते 13 फूट 11 फूट झालं की पाणी सोडून देतात, कारण उशीर व्हायला लागतो. आणि त्याच्यामुळे कमी हाईटला सोडलं की हा एकदम टेलेंट भाग आहे, त्यामुळे त्या टेलेंट भागमध्ये प्लस तिथे पाईपलाईनचा प्रॉब्लेम आणि त्यामुळं हा प्रॉब्लेम सुटत नव्हता. खूप दिवस झाले हा सुटत नव्हता. मग आम्ही तिथे पर्यायी व्यवस्था अशी केली की याला पर्याय व्यवस्था अशी आहे की जी युनिव्हर्सिटीची टाकी आहे ती आता कमिशनिंग व्हायला आलेली आहे, ती तयार आहे, पण कमिशनिंग व्हायचं काम चालू आहे. तिकडं युनिव्हर्सिटी रोडवरून त्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे. ते काम झालं आणि ती कमिशन झाली की हा प्रश्न सुटणार आहे. पण तिथे NGTमध्ये जी केस पर्यावरणवादी लोकांनी झाडांच्यासाठी टाकलेली आहे त्याच्यामध्ये या सगळ्या केसमुळं तिकडं काम फार संत गतीने चालू आहे. त्यामुळं पर्यायी सोल्युशन, त्यामुळं तोपर्यंत नॅचरल आहे की खैरेवाडीतल्या ज्या महिला आहेत त्या अत्यंत त्रस्त आहेत आणि टँकरनीसुद्धा पाणी देऊन आता त्यांना टँकरनी पाणी नको आहे तिथे आणि त्यांचं म्हणणं हे रास्त आहे. आणि त्यामुळं आता आपण त्याच्यात एक पर्यायी सोल्युशन काढलेलं आहे आणि जी युनिव्हर्सिटीची जी एक पाण्याची लाईन आहे त्यालाच त्या लाईनला जोडून काल आणि आज हे काम केलं आहे. मला पूर्ण आशा आहे की उद्यापर्यंत हा प्रश्न मार्गी लागेल.
दादा, एकूणच बघितलं तर मग पुणे मनपाच्या अधिकाऱ्यांमागे तुम्ही तगादा लावलेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय याच प्रश्नासाठी, तर मग त्यांच्याकडनं आपल्याला कसा रिस्पॉन्स आहे आणि कसं बघता?
नाही, सगळे त्यांच्याकडनं हा शेवटी प्रयत्न चालू आहे का तर चालू आहे, पण निदान काही येत होत नाही, सोल्युशन मिळत नाही. म्हणून मी नंदकिशोर जगताप साहेब असतील, काल मी आयुक्तांशी पण बोललो आणि ह्याच्या आधीसुद्धा प्रसन्न जोशी साहेब असतील, साठे साहेब असतील, तिकडे सगळे डिपार्टमेंटचे काम करणाऱ्यांनी तिथे ह्याचा शोध घ्यायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी आता नागरिकांना सोल्युशन पाहिजे आणि आमच्या सगळ्यांचा तोच आग्रह आहे की आता तुम्ही पाणी द्या, कसं द्यायचं हे पाणी विभागाने ठरवावं.